शालेय शिक्षण विभागाने आषाढी वारीमध्ये साक्षरता दिंडी काढली होती. या दिंडीमध्ये सोलापूरचे शिक्षणाधिकारी कुठेच दिसले नसल्याचे दिसून आले. साक्षरता दिंडीमध्ये प्रचार आणि प्रसिद्धी करण्यातही शिक्षण विभागाला अपयश आले आहे. दिंडीचा समारोप झाला तेव्हा योजना शिक्षण अधिकारी सुलभा वठारे यांचीही उपस्थिती दिसून आली नाही. आमच्यावर दुसरी जबाबदारी होती असे स्पष्टीकरण त्यांनी दिले असले तरी त्यांनी नेमके काय केले हे अद्याप समोर आलेले नाही. माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनीही वारी काळात कोर्ट प्रकरणात गुंतलो असल्याचे स्पष्टीकरण दिले, पण आठवडाभर कोर्ट प्रकरणात ते गुंतले होते का? या काळात दुपारच्या सत्रात ते माध्यमिक शिक्षण विभागात दिसले होते, त्यावेळी ते काय करत होते, असेही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप हे वेगवेगळ्या कारणाने नेहमीच चर्चेत राहिले आहेत. कार्यालयात उपस्थित न राहणे, कोर्ट कामात बिझी असल्याचे सांगणे, त्यामुळे माध्यमिक शिक्षण विभागात येणाऱ्यांची कामेच होत नसल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. काम घेऊन आलेल्यांना योग्य मार्गदर्शन न करता त्यांच्याशी वाद घालणे, कायदेशीर होणारे काम टाळणे अशा तक्रारी वाढल्या आहेत. सहकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना कामकाज करताना विश्वासात न घेता कामकाज चालवणे यामुळे अनेक अधिकारी काम सोडून जाताना दिसत आहेत. त्यामुळे त्यांच्या कामकाजाची पद्धत यावर चौकशी करावी अशी मागणी होत आहे. आता सीईओ ॲक्शन मोडवर आल्यामुळे पुन्हा एकदा माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप चर्चेत आले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.